मित्रांनो, विधानसभा निवडणूक आता अगदीच तोंडावर आली. सध्या महायुती सरकार अनेक योजना राबवत आहे. विविध गोष्टींच्या माध्यमातून मतदारांना कशा पद्धतीने आकृष्ट करता येईल हे पाहिलं जात आहे. पण मित्रांनो, अशी काही मतदारसंघ आहेत की जेथे अशा योजना, प्रलोभन, पक्ष आदी गोष्टी दुय्यम ठरतात. तेथे व्यक्ती कोण आहे किंवा इतर विकास कामं काय आहेत यावर गणित चालतात. असाच एक मतदारसंघ म्हणजे राहुरी मतदारसंघ. येथे सध्या प्राजक्त तनपुरे हे विद्यमान आमदार आहेत. ते सध्या sharadpawar गटात आहेत. तर त्यांच्या विरोधात सध्या sujayvikhe पाटील, माजी आमदार शिवाजीराव कर्डिले, सत्यजित दादा कदम आदींची नावं चर्चेत येत आहेत. आता राहुरीत खरोखर विकास कामं झालीत का? प्राजक्त तनपुरे यांच्यासाठी नेमकं कसं वातावरण आहे? prajakttanapure यांना नेमकी भीती विखे, कर्डिले की कदम यापैकी नेमकी कुणाची आहे? अशा अनेक चर्चा आहेत आणि या जनतेच्या मनातील विषयावर चर्चा व्हायलाच पाहिजे. याच विषयाचं सविस्तर रिपोर्ट आपण पाहणार आहोत Charcha Honarach या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Charcha Honarach हे आपलं युट्यूब चॅनल. मित्रांनो, सध्या राहुरी मतदारसंघात स्टँडिंग आमदार आहेत प्राजक्त तनपुरे. ते sharadpawar गटात आहेत. 2019 मध्ये प्राजक्त तनपुरे यांना राष्ट्रवादीने तिकीट दिले. भाजपकडून shivajikardile रिंगणात उतरले. दोघांमध्ये समोरासमोर फाईट झाली. त्यामध्ये तनपुरेंना 1,08,273 मते मिळाली, तर कर्डिले यांना 85,061 मतांवर समाधान मानावं लागलं. दुरंगी लढतीत तनपुरेंना बाजी मारली. त्यानंतर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं. त्यात प्राजक्त तनपुरे यांना मंत्रिपद देण्यात आलं. ते ऊर्जा मंत्री झाले. त्यानंतर 2.5 वर्ष ते मंत्री राहिले. या मंत्रिपदाच्या कार्यकाळात त्यांनी आपल्या पदाला साजेसं काम केलं. त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये राहुरी मतदारसंघात डीपी, रोहित्र आदींवर सकारात्मक काम केलं. यावर शेकडो कामं केल्यानं शेतकरी व ग्रामीण भागातील नागरिक आजही विजेच्या समस्यांपासून मुक्त आहेत. तसंच बस स्टँडचा प्रश्न मार्गी लावणे असेल किंवा ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न असेल, ही कामं त्यांनी मनापासून केली. निळवंडेच्या पाण्याबाबत देखील त्यांनी सकारात्मक काम करत शेवटच्या टोकापर्यंत पाणी कसं पोहोचेल याकडे विशेषतः लक्ष दिलं. 2.5 वर्षानंतर राज्यात सत्ताबदल झाली. तनपुरे यांचे मंत्रिपद गेलं, परंतु त्यानंतर देखील तनपुरे आजही तितकेच कार्यक्षम आहेत. तितक्याच ताकदीनं ते प्रश्न सोडवताना दिसत आहेत. कधी सत्ताधाऱ्यांच्या भेटी घेत तर प्रसंगी आंदोलनाचे हत्यार उपसत ते काम करतायत. त्यामुळे काही असलं तरी त्यांना कामाचा आमदार असं म्हटलं जातं. त्यामुळे या विकास कामांच्या जोरावर ते नक्कीच जनतेच्या मनातील हिरो आहेत हे तितकंच खरं. दरम्यान तनपुरे यांना टक्कर देणारी 3 नावं ते चर्चेत आहेत. ते म्हणजे sujayvikhe पाटील, shivajikardile, सत्यजित दादा कदम. दरम्यान येथे sujayvikhe उभे राहिले तर त्यांचा एकंदरीत गोतावळा पाहता ही टक्कर टाईट फाईट होईल हे नक्कीच. परंतु sujayvikhe पाटील राहुरीत उभे राहतील का असं सध्या तरी वाटत नाही.
त्यानंतर दुसरे एक उमेदवार आहेत ते म्हणजे शिवाजीराव कर्डिले साहेब. गेल्या वेळी करंजी व नगर तालुक्यातील गावांमधून अपेक्षित लीड न मिळाल्यामुळं कर्डिले यांचा पराभव झाला होता. मात्र गेल्या 5 वर्षात कर्डिलेंनी आपली मोठ पुन्हा एकदा बांधली. नगर व पाथर्डी तालुक्यातील गावांवरचा जो काही कर्डिले यांचा होल्ड आहे तो आणखीन वाढलाय. मध्यंतरीच्या काही घटनानंतर राहुरी तालुक्यात भाजपचं म्हणजेच कर्डिले यांचं वजन वाढल्याचं काहींचं म्हणणं आहे. त्यामुळे सध्या तनपुरे यांना शिवाजीराव कर्डिले यांची जरी भीती असली तरी त्याहीपेक्षा जास्त भीती त्यांना satyajitkadam यांची वाटत असावी. कदम कुटुंबियांचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी असणारे संबंध, अजितदादांची साथ आणि स्थानिक नेतृत्व म्हणून त्यांना मिळू शकणारा सपोर्ट आदी गोष्टींमुळे कदम हे तनपुरेंची डोकेदुखी ठरू शकतात असं देखील म्हटलं जातंय. परंतु हे जरी खरं असलं तरी तनपुरे यांनी केलेली अनेक विकास कामे, बंडखोरीच्या काळात पक्षाशी प्रामाणिक राहणं आदींमुळे मात्र तनपुरे यांचं पारडं जड राहू शकतं अशी चर्चा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.